नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेले दोन दिवस थोडा इलेक्ट्रिक इश्यू आणि आपल्या यूट्यूब चॅनलचाही इश्यू असल्यामुळे आपण व्हिडिओ बनवू शकलो नाही, कारण थोडा यूट्यूबचा प्रॉब्लेम झालेला आहे. त्याच्यामुळं आपल्याला व्हिडिओ बनवायसाठी अडथळे येत असून आता तो सध्याच तरी तो व्यवस्थित झालेला आहे. आणि आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा नवीन असाल तर ह्या व्हिडिओ चॅनलमध्ये, आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील. तर शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पुढील काही दिवसामध्ये महाराष्ट्रात परतीच्या पावसाचं आगमन होणार आहे आणि महाराष्ट्रात परतीच्या पावसामुळे वातावरण हे चेंज होणार असून महाराष्ट्रातील काही राज्यांमध्ये, महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आणि महाराष्ट्रालगतील काही राज्यांमध्ये पावसाला जोरदार सुरुवात होण्याचा अंदाज हवामान विभागाने तर वर्तवलेला आहेच. परंतु आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून काय परिस्थिती राहणार आहे आणि महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस कसा पडू शकतो हे पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर मित्रांनो, आपण बघू शकता सध्या तरी आपल्या महाराष्ट्र राज्यातील नागपूर लगतील काही शहरं, नाशिक, जळगाव, अकोला आणि मुंबई ह्या भागामध्ये आपण बघू शकता काही प्रमाणात ढगांची दाटी झालेली असून नंदुरबार, मालेगाव, नाशिक, औरंगाबाद, शेगाव, वाशिम, अहमदनगर, पालघर, मुंबई या भागामध्ये ढगांची दाटी होताना पाहायला आपल्याला मिळत असेल. तर नागपूर, अमरावती या भागामध्ये सुद्धा, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी ढगांची दाटी होत असून स्थानिक वातावरण तयार होऊनही सुद्धा काही ठिकाणी पाऊस जोरदार पडणार आहे, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा राहणार आहे. तर पुणे, सातारा, अकलूज, सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर हा जो पट्टा आहे महाराष्ट्रालगतील बाउंड्रीवरील हे जे प्रमुख शहर आहेत, तर हे या ठिकाणी सुद्धा पुढील काही तासांमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन आणि काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, आपण जे गेल्या दोन ते तीन दिवसाखाली जे सर्कल चक्रीवादळा स्वरूपाचं झालेलं होतं तयार, तर ते सर्कल ग्वालियर, जोधपूर, अहमदाबाद ह्या भागाकडून काही प्रमाणात महाराष्ट्रातही त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पुढील काही दिवसात ते चक्रीवादळ मुंबईच्या दिशेने येताना आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याचा काही परिणाम मुंबई, पुणे, नाशिक, जळगाव, अकोला या भागामध्ये होऊ शकतं. आणि प्रमुख भाग म्हणजे नंदुरबार, जळगाव, या लगतील काही शहरं असतील, नाशिक, औरंगाबाद, शेगावच्या, अमरावतीच्या, बीडच्या जे काही शहरं आहेत तर त्या शहरांमध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. तर आपण बघू शकता आज औरंगाबाद, नाशिक, मालेगाव, अहमदनगर, वाशिम, नांदेड, अमरावती या भागामध्ये सुद्धा पाऊस हा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा होऊ शकतो. तर त्यासाठी शेतकरी बांधवांनी आपल्या आपल्या पिकांची काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी काही उपाययोजना करणं गरजेचं आहे, जेणेकरून पाणी साठू नये धानामध्ये आणि पाण्याचा निचरा व्हावा. आणि आपण शेतामध्ये जाताना स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे, कारण पावसाच्या वातावरणामध्ये पाऊस मुसळधार ते अतिमुसळधार होऊ शकतो. तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस हा होऊ शकतो असं हवामान अंदाजानेही सांगितलेलं आहे हवामान अंदाजामध्ये. तर आपण स्वतःची आपल्या परिवाराची काळजी घेणं गरजेचं आहे आणि आपल्या व्हिडिओला आपण असं सपोर्ट करा आणि आपल्या व्हिडिओ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांनाही त्याचा लाभ मिळेल, जेणेकरून शेताचे नुकसान होणार नाही. त्या परिस्थितीमध्ये ते नियोजन पाणी साठवणे किंवा पाण्याचा निचरा व्हावा अशा उपाययोजना आपले बा शेतकरी बांधव करतील. तर आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आपण कुठून व्हिडिओ पाहताय हेही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आपल्या शेतकरी बांधवाच्या चॅनलला असंच आपला सपोर्ट राहू द्या. मित्रांनो, आपण सामाजिक कार्य सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून राज्य शासन, केंद्र शासनाच्या जी आरनुसार ज्याही काही योजनेचे व्हिडिओ आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.